मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं मंजूला ते सांगत असतात, ते साहेब म्हणतात की हे बघा मॅडम, हे सत्यदादा आहे ना खूप भारी काम करतात आणि हे बघा अगोदरच इथे एक शेर होता, इथे वाघ होता, साताऱ्याचा ठाण्या वाघ होता हा. आणि हा वाघ आहे ना कुणालाच काही करून देत नव्हता आणि चांगला वाघ आहे हा, सगळ्यांना मदत करतो आणि सगळ्यांच्या मदतीला धावून येणारा वाघ आहे असं म्हणतो. आणि आता एक कमी होती ती म्हणजे वाघिणीची, तेच तुम्ही भरून काढली ती कमी पण इन्स्पेक्टर मंजिरी वाघमारे तुम्ही पण ती कमी भरून काढली आहे. आता बरोबर झाले, वाघाला बरोबर वाघीण दिसते, कारण की वाघाला फक्त वाघिणीची गरज होती आता असं म्हणतात. आणि आता लगेच मंजू आणि सत्या एकमेकाकडे बघायला लागतात. मंजूला तर सत्याचा खूप राग येतो आणि सत्याला खूप भारी वाटतं. तर आता लगेच ते म्हणतात की हे बघा, मी तुम्हाला सांगायचं विसरलोच, तुमच्यासाठी मी ते कार्यक्रम ठेवला आहे आणि ते कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणजेच प्रमुख पाहुणे म्हणून सत्यजित सुर्वे यांना आमंत्रित केले आहे. तर मंजूला अजूनच राग येतो आणि आता सत्या म्हणतो की भारीच झालं आहे. तर आता लगेच ते म्हणतात की हे बघा, लवकरात लवकर कार्यक्रम आपटायचा जायचं आहे आपल्याला आवरून, त्यामुळं लवकर आवरा तुम्ही, चला तिकडे जाऊयात, कार्यक्रमाला लगेच सुरुवात करूयात असं म्हणतात आणि कार्यक्रमाच्या ठिकाणी यायला लागतात. तर सत्या आणि मंजू तिथेच असतात. तर मंजू म्हणते की सत्या तुला सोडणार नाही मी. आणि सत्या म्हणतो की काय हो वाघमारे मॅडम, कसा का मग आमचा कार्यक्रम बघायला चला ना. आता मंजू पण इकडे येते आणि आता सत्या पण त्या कार्यक्रमात होतो सामील. तर आता इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या घरी खूप ओरडत असतात. त्या म्हणतात हे नेबळटचं आहे ना काय आहे ना ते मला एकदाच बघून घ्यावं लागणार आहे. ही नेबळट काय एवढी हिंमत झाली की जी माझ्या पोरासोबत राहायची, हिला कशी नाही ना ते पकडले ना काय माहिती ते गुंड, मला माहिती ती एकटी कधीच पकडू शकत नाही आहे ते गुंड, असं ती म्हणत असते आणि ती बोलत असते. तर आता इकडं जो सत्या आहे तो आता कार्यक्रमाच्या स्थळी येतात आणि तिथे कार्यक्रम सुरू होतो. सत्याच्या हाताने मंजूचा सत्कार करायला लावतात. सत्या मंजूचा सत्कार करतो आणि मंजूला खूप राग आलेला असतो. ती सत्याकडे रागारागा बघत असतात. तर आता ते साहेब म्हणतात की हे बघा वाघमारे मॅडम, तुम्ही काहीतरी दोन शब्द बोला, तुमचं एवढं मोठं कर्तव्य केलं आहे तुम्ही, खूप कर्तव्यदक्ष पोलीस आहात तुम्ही इन्स्पेक्टर मंजू. आल्या आल्या तुम्ही एवढी धाड टाकली, एवढे गुंड वगैरे पकडलेत ना, आम्हाला अभिमान वाटला आहे, आमच्या साताऱ्याचा अभिमान, आमच्या सातारा जिल्ह्याचा अभिमान आहात तुम्ही असं म्हणतात. आणि आता लगेच मंजून ते मग ते बोलायला म्हणतात की तुम्ही दोन शब्द बोला आणि मंजूला बोलायला लावतात. मंजू बोलते आणि मंजू म्हणते की हे बघा मला तुम्हाला सांगायचं आहे हे सगळ्या पाठीमागे. तर आता लगेच बलमा म्हणतो की हो हो आम्हाला माहिती तुमचा हात आहे. तर बलमा मध्ये मध्ये बोलत असतो तर तो सांगून देत नाही की सत्याचा हात काय आहे ते. आणि आता लगेच तिथे ती सांगायला लागते तेवढ्यात आता इकडं जो माईकवाला आहे, सिस्टीमवाला आहे, तो आता तो आवाज इको कमी जास्त इको करतो. तर आता लगेच मंजू म्हणते की असं काय चाललंय ना काय माहिती. तेवढ्या त्या साहेबांना कॉल येतो आणि ते साहेबांना कॉल आल्यावर ते साहेब म्हणतात की सॉरी वाघमारे मॅडम, थोडं लवकर आवरून घ्या तुमचं भाषण, मला इथून लवकरात लवकर जायचं आहे कारण की मला खूप महत्त्वाची मीटिंग आहे पुढं. तर आता मंजू म्हणते की ठीक आहे. आणि आता तो कार्यक्रम संपला असं जाहीर करतात ते साहेब आणि म्हणतात की असं सगळ्यांचं प्रेम वाघमारे मॅडमवर राहू द्या. आणि आता सगळेजण तिथून जातात. तर आता मंजू आणि सत्या पण तिथून जातात. ते म्हणतात की मंजूला खूप राग येतो, पण सत्या म्हणतो की माझ्या हातानेच वाघमाऱ्यांचा सत्कार झाला आहे असं म्हणतो. आणि आता सत्या आणि बलमंती पण जातात आणि मंजू पण इकडे पोलीस स्टेशनला येते. पोलीस स्टेशनला आल्यावरती आता लगेच जी मंजू आहे ना ती म्हणते की हे बघ सत्याचं मला काय करायचं आहे ना ते एकदा करावंच लागेल. आणि इकडं सत्या आणि बलमा बाहेर उभा असतात. तर तेवढं तिथं मंजू येते, तो फुलाचा गुच्छा घेते आणि सत्याच्या अंगावर फेकते आणि म्हणते की हे बघ सत्यजित सुर्वे, तू माझ्यापासून जेवढं होईल ना तेवढं लांब राहा. आणि काय रे तुझी काय एवढी हिंमत झाली आहे का, तू शांत राहतो का आता, बस झालं आहे तुझं हे सगळं काही, हे नाटक आहे ना मला दाखवायचं नाही आहे. मी काय कशासाठी आले माहिती का, तुझा जो वायदा आहे ना तो मोडण्यासाठी आले मी, दे सत्यदादाचा कायदा आहे ना तो मोडण्यासाठी आले मी असं म्हणतात. तर आता लगेच बलमान ते पण जातात, सत्यन ते पण इकडे येतात आणि मंजू पण. मंजू पोलीस स्टेशनला आल्यावरती तिथे आता पप्पा येतात आणि पप्पा आल्यावरती मंजू म्हणते साहेब तुम्ही, सर तुम्ही. तर आता चित्रकार म्हणतात की मला पप्पा सर नको म्हणू, मला पप्पा म्हण, तुझा पप्पाच आहे मी आणि तुझी परमिशन घेतली नाही त्याबद्दल सॉरी. तर मंजू म्हणते की पोरगी म्हणता आणि परमिशन घ्यायची गरज काय. तर मंजू लगेच पप्पांच्या पाया पडते. तर आता लगेच पाया पडल्यावरती मंजू म्हणते की तर असं पप्पा म्हणतात, चित्रकार म्हणतात की अगं तू पाया पडायचं नाही, तू वर्दीत आहेस, मान राखून मान ताट करून ठेवायची, कोणापुढे झुकायचं नाही वर्दीत असल्यावरती, असं पप्पा म्हणतात. आणि आता इकडं जी मंजू आहे ती मंजू म्हणते की हो. आणि लगेच मंजू म्हणते की तुम्हाला एक सांगायचं आहे पप्पा, मी कुणाला सांगू नाही शकले पण तुम्हाला सांगते, हे बघा हे आज जे काही घडलं ना ते दरोडेखोऱ्याचं, हे काय माझ्या हात नव्हतं, हे सत्यानेच गुंड पकडून दिले आहे. तर चित्रकार म्हणतात मला माहिती होतं याच्या सत्याचा हात आहे, मंजू पण मला सगळं माहिती होतं आधीच, असं ते म्हणतात. तर आता मंजू म्हणते की हो आणि पप्पा माझ्यासमोर आता सत्याचा परत काही विषय काढू नका तुम्ही, असं म्हणते. आणि आता बघूया पुढील भागात काय घडतं, हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.